मित्रांनो नमस्कार. शेर-ऐ-हिंदुस्तान जे मैदान झालं महाराष्ट्रात, जसं आपलं चंद्रदादांनी बैलगाडा शर्यतीत आपला बकासूर ठरला, त्याचप्रमाणे आज नेलकरंजीत श्वान थारचं मैदान मानकरी ठरला. त्यांनी कसं नियोजन लावलं होतं काय सगळं यांच्याकडनं जाणून घ्या. तर काय सांगाल आजच्या जे पराक्रम केला तुमच्या श्वानानं त्याच्याबद्दल?
आज श्वानानं आमचं देशभर नाव केलं आज मातीनं.
हा,
आणि आनंद काय आम्हाला आज गगनात मावना.
तुम्ही आता किती वर्ष म्हणजे किती महिने झालं प्रॅक्टिस करत होता ह्या डर्बीसाठी, की थारच्या मैदानासाठी?
या डर्बीसाठी 2 वर्ष झालं प्रॅक्टिस करतो.
हा, आता कसं आहे, श्वान पुढे बोलतोय पण मागं कसरत घेणारे माणसं असतात बरी, तर कुणा कुणाची नावं घ्याल यशा मागं तुमच्या घरातली कुणा कुणाची तुम्ही नावं घ्याल?
या यशामाग पहिलं नाव नितीन सूर्यवंशी, अनिकेत सूर्यवंशी, मनोज सूर्यवंशी, परत गणेश सूर्यवंशी, सागर सूर्यवंशी, चैतन्य सूर्यवंशी, दादा दादा फौजी, सत्यवान सूर्यवंशी.
हा, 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 म्हणजे यांनी सगळ्यांनी घडवलंय गेलं.
या सगळ्यांनी दोनच जास्त प्रॅक्टिस करते.
आतापर्यंत कधी किती वर्षाची आहे कंप्लीट?
आता हे 3 वर्षाची.
3 वर्षाची. कधी लिटर घेतलं नाही त्याच्याकडनं आतापर्यंत?
नाही, नाही अजून काय नाही.
पिल्ल बिल्ल घेतली नाहीत ना? हा. भविष्यात काय?
भविष्यात एक दादा मादी भरायचं.
हा हा. बाकी पाहुणी बिवणी काय असतं तुमचं काय?
हा,
पाहुणी घेता का नाही?
पवनी काहीतरी पवनी असते तिला.
आता किती दिवसाच्या फरकानं काढली होती नीलकरणीसाठी खेळायसाठी? तुम्ही किती दिवसात गॅपवर होता?
नेलकर पुसेगावच्या मैदानावर काढलेली, 4 फेर काढलं,
पुसेगावमध्ये काढली होती आणि चार फेरे काढले होते पुसेगावमध्ये.
हा हा.
परत थांबवली मादी आणि डायरेक्ट नेलकरंजी काढली.
पुसेगावात नाही तर पुसेगावात किती नंबर गेला?
पुसेगावात नंबर 21 मधाच केला,
नाही, नंबर थांबवली होती.
हा,
4 राऊंड पळून आम्ही थांबवली मादी, कारण इथं नेलकरंजी मोठं मैदान आम्हाला खेळायचं होतं.
का हो? अरे तिथनंतर पोहोचलाच होते का?
हो.
नमस्कार.
नमस्कार.
जसं की कसं असतं की आता बैल पळतो, बैलांच्या मुलाखती मी घेतोच, तर श्वान पळतो, माग असते बरीच आहे ना, तर काय सांगाल तुमचं कसं श्रेय होतं हिच्याबद्दल किंवा आजच्या यशाबद्दल काय सांगाल तिच्या?
हो, बरेच असत. आमचं का आमच्या पुऱ्या टीमचंच यश होतं ह्याच्या पाठीमागं.
हा
पूर्ण 10-15 जणांचं यश होतं ह्याच्या पाठीमागं, त्याच्यामुळे ह्यानं फायनल केलाय.
हा. आजचं का? तुमचं गाव कोणतं?
पांढरवाडी, पांढरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
कुठं आलं? जिल्हा साताऱ्यातच आहे.
हा.
अरे वा, म्हणजे साताऱ्यातच थार गेली आपल्या आहे ना. मी पण साताऱ्यात आहे म्हणून म्हणलं.
हा,
आज काय असं डिप्रेशन होतं की बाबा एवढं मोठं श्वान आहेत, मला वाटतं सकाळपासून बरेच मोठे मोठे श्वान पळायला आहे ना.
नाही, कॉम्पिटिशन भरपूर होतं, पण आम्हाला माहिती खात्री होती की नंबर तर येणारच.
हा, होय का? आज जरा वागण्यात काय फरक होता तिच्या सकाळपासून?
फ्रेश होती सकाळपासून.
आता पुस्तकानंतर आता काढलं म्हणजे किती दिवसाचा फरक होता?
8 9 8 दिवस, 8 दिवसाचा फरक होता. 8 दिवस फरक होता.
हा, मग सकाळपासून माझी फ्रेशच होती.
फ्रेश होती सकाळपासून.
किती फेरं पळायला म्हणलं, 9 फेरं पळायला आज.
9 फेरे पळाले.
बाकी घरी डाईट बीट काय नेहमी, म्हणजे नेहमी श्वानांगतच?
नेहमी असतं तेच असतंय, वेगळं काय नाही,
आता एकूण श्वान किती आहेत घरी?
एकच आहे.
म्हणजे एकच पळता पण कट्ट पळता का?
कट पळाल.
अरे वा अरे वा, आजचं तुमचं नाव केलं आहे ना बरंच. इथनं पुढं मग अशी नियोजन कोण बघतं कुत्र्या सगळं?
नितीन सूर्यवंशी.
कुठं आहेत?
नितीन.
नमस्कार. तर काय सांगाल आजच्या यशाबद्दल?
काय नाही आहे ते नेहमी तर कष्ट घेतला आम्ही, त्याला यश भेटले.
म्हणजे एवढं मोठं यश की बाबा आज तुम्हाला महाराष्ट्र ओळखल सगळा संबंध म्हणून म्हणलं, काय सांगाल तिच्याबद्दल जरा?
हो, भेट.
आज एवढं करून दाखवलं, तुमचं नाव महाराष्ट्राच्या मला वाटतं पलीकडे येईल तिने आज.
काय नाही, काय बोलायचं मला समज,
बोला की जरा, आता पहिल्यांदा आनंद आहे, व्यक्त यायला पाहिजे ना.
म्हणून येत नव्हतं पुढे, मला नाही जमलं.
का हो? फौजी नमस्कार.
नमस्कार.
सगळी गँग फौजीच आहे काय बरोबर तुमची?
नाही, आमची फौजीच आहे सगळे.
अरे वा. जर काय सांगाल आज एवढं मोठं यश मिळवलंय आपल्या श्वानानं?
नाही, ह्याच्या मागे भरपूर मेहनत आहे. आमच्या ग्रुपच्या पोरांची वगैरे सगळ्यांची मेहनत आहे.
हा
सगळ्यांनी मिळून यशाला हे भेटले, यश भेटलं आहे.
हा.
भरपूर मेहनत तिच्यावर केले तिला.
आता तुम्ही फौजी आहे, तुम्ही सीमेवर असताय ना, तर कसं मग तुम्हाला इथलं तरी कळतं, सारखं फोन असतो तुमचा चालू हिशोबात?
हा, काय आलं?
फोन चालू असेल का मैदानात श्वान गेलो?
हा, चालू असतो. तर आम्ही तिथं वगैरे असलो तरी ऑनलाईन वगैरे बघतो. आम्हाला नाद आहे ना, त्यामुळे आम्ही तिथं ऑनलाईन वगैरे रेस असले तर बघतो.
आता आज सुट्टी काढून आलाय का कसं आहे काय विषय याच्यासाठी?
ना, मी खास सुट्टी घेतली 4 महिन्यानंतर. मी अगोदरच प्लॅनिंग केलेलं की नेलकरंजीच्या मैदानासाठी जायचंय.
हा, म्हणजे डर्बी खेळायची डोक्यात होतच.
मी हा डर्बी खेळायचं, त्याच्यासाठी मी प्लॅनिंग करून सुट्टी घेतली.
मग त्या दृष्टिकोनानं कसं तुम्ही काय तिच्या मागे प्रयत्न घेतले होते तिचं, त्याच्या मागे या दृष्टिकोनाने की डर्बी आपल्याला जिंकायची याच्या मागनं?
हा, डर्बी जिंकणार आहे. तसं तिला पीड आहे, पहिल्यापासूनच पीड आहे. जेव्हा घेतलं का नाही तेव्हापासून प्रत्येक मैदानात 3 नंबर केलाय आजपर्यंत.
हा,
असं कुठलं मैदान नाही झालं की त्या मैदानात तिचा नंबर नाही.
होय का? हिची लाईन कुठली आहे नेमकी?
ही जी सपेरा आणि राजनंदिनी, राजलक्ष्मी.
म्हणजे हिच्या लाईनची पण श्वान पडलेले आहेत बरीच आपल्या इथं.
हा, प्रत्येक लाईनचा प्रत्येक शॉन पडलाय. जिम बॉय.
पण मला वाटते आज तुमची इतिहासात नोंद झाली आहे ना,
हा
आज तुमची इतिहास नोंद झाली ना, त्यामुळं इथनं पुढं कशी नियोजन राहते तिची?
हा इतिहासात नोंद झाली. इथनं पुढं तीच राहील रेग्युलर रेग्युलर तिचा डाएट वगैरे जे आहे ती रेग्युलर प्रॅक्टिस.
हा, तुमचं म्हणजे प्रॅक्टिस कोण बघतं घरी सगळं?
तिला आम्ही नितीन सूर्यवंशी, मनोज सूर्यवंशी आमचे मित्र.
हा हा हा. आता टेम्परामेंट कसं आहे आपलं श्वानाचं, म्हणजे चौकी आहे, रागीट आहे का आपलं प्रेमळ आहे कसे?
नाही नाही, प्रेमळ आहे, शांत शांत आहे.
हा, मग आज काय फरक जाणवला होता मैदानात की बाबा आज फायनल पर्यंत एकदम खतरनाक पळाली? मला वाटतं लास्टला काहीतरी सुट्टाच निकाल घेतला ना?
हा, सुट्टा निकाल घेतला.
हा, मग त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगा जरा.
आणि या मादीची खासियत आहे की आजपर्यंत हिनं दुसरा नंबर कधी झाला नाही.
हा,
जेव्हा पण फायनलला उभी राहते ना, पहिलाच नंबर करते.
अरे बापरे. कारण मला वाटतं मागाशी पण ही दोन फेरं पळाली आणि ती एक फेरा पळाला आहे ना श्वान?
हा, ना ना, आमच्याकडे 3 नंबरची पण ट्रॉफी आहे, पण 2 नंबरची एक पण ट्रॉफी नाही.
अरे
आम्हाला फुल गॅरंटी आहे की फायनलला उभी राहिली का नाही, फायनलच करणार.
म्हणजे हे वैशिष्ट्य आहे का हिचं?
हा, हिचं वैशिष्ट्य आहे मादीचं.
आता जाता जाता एक प्रश्न विचारतो, तुमच्या आठवणीतलं मैदान आहे का एखादं हिच्याबद्दल?
आठवणीतलं मैदान इंदापूरचंच.
कसं काय घडलं?
ती मैदान होतं ह्याच्या अगोदर 21,000ची एक डरबी तिनं केलेली आणि आम्हाला काही माहित नव्हतं.
हा
आणि ते 21,000 डरबी होती, फायनल मारली तिनं, महाराष्ट्र चॅम्पियन झालेली.
हा हा,
ती एक आमच्या आठवणीतलं मैदान आहे.
ठीक आहे.
हा.
चालतंय. आता एकच प्रश्न शेवटचा विचारतो जाताना की बाबा कधी कधी श्वान शर्यत आहे ना, तर बैलगाडी शर्यत मी विचारतो नेहमी प्रश्न, जेव्हा आपली हार होती आहे की नाही, होतीच आहे, शेवटी खेळ आहे, तर त्यातनं काय नेमकं शिकता?
हा हा, हार होती, हा खेळ आहे. हा हार झाली त्यातनं हेच शिकाय भेटतं की आपण कुठं कमी पडलो, आपली काय कशामुळे कमी पडलो, काय त्यातून आम्ही अभ्यास करतो, पुढच्या मैदानात कशी तयारी करायची.
हा, आणि आता जी नवीन पोरं आहे त्या क्षेत्रात आहे ना, बरीच आहे, त्यांना काय संदेश द्याल जरा?
हा, संदेश हेच राहील की आम्ही या श्वानाला लहान मुलासारखं सांभाळतो, म्हणजे त्याच्यावर प्रेम करा, त्याचं जेवढं जीव लावलं का नाही तेवढं ते तुम्हाला प्रतिसाद देईल,
हा हा, तेवढं जास्तीत जास्त का?
तेवढा तुम्हाला जास्त प्रतिसाद भेटेल.
Okay okay okay. तुझ्यात घेताना फिमेल आहे ना?
काय नाही, लाईन चांगली होती बघून घेतलं.
हा हा, मग आतापर्यंत कुठं कुठं शर्यत खेळा तुम्ही हिच्याकडनं?
फिमेल आहे. आतापर्यंत 12 मैदानात टॉप 3 मध्ये खेळले, एक्सप्रेस झाली याच वर्षी.
हा,
आणि हे सर्वात मोठं मैदान, या मैदानामध्ये आम्ही 1-2 वर्ष झालं वाट बघत होतो या मैदानाची.
आता मला वाटतंय आज 101 श्वान होते आहे ना, टॉपचे सगळे श्वान होते, तर सकाळपासून असं काय दबाव होता की बाबा एवढे मोठे मोठे श्वान आहेत पळेल का आपली?
हो, दबाव तर कॉम्पिटिशन तर खूप होतं, तरी पण आम्ही ट्राय केलं आणि सक्सेस झालो.
हा हा, अरे वा. तर हिच्यासाठी मेहनत काय घेतली तुम्ही किंवा किती वर्ष झालं मेहनत घेताय?
मेहनत मेहनत 1.5 वर्ष झालं मेहनत घेतोय या श्वानापासून.
हा, होय का? मग जेव्हा कळलं तुम्हाला की बाबा ही थारचं मैदान लागणार आहे, तर त्यासाठी काय काय केलं तुम्ही?
त्यासाठी तयारी भरपूर घेतली आम्ही.
हा
डेली 5 किलोमीटर व्यायाम आणि आहारावर जास्त.
हा, आज जे तुम्हाला यश मिळवून दिलं, मला वाटतं संबंध महाराष्ट्र सोडा भारत तुम्हाला ओळखल, त्याच्याबद्दल काय बोलाल, तिच्याबद्दल दोन शब्द जरा.
हो, काय नाही, सर्वांचा आभार आहे आणि प्रयत्न केल्यावर सगळंच मिळतंय असं मला म्हणायचं.
हा, तर आतापर्यंत तुम्हाला जी मिळवून दिले, पण आज नाव जरा वेगळंच करून दिलं आहे ना, तर मला वाटतं श्वान शर्यतीत इतिहास घडला तो म्हणजे थारचं मैदान झालं पहिलं, आणि थारच्या मैदानात तिने 1 नंबर केला, तर त्याच्याबद्दल काय सांगाल किंवा घरात आजचा कसा आनंद असेल काय तुमचा?
हो हो हो. आनंद तर खूप आहे.
हा
आमचे सहकारी मित्रमंडळ यांचा मी आभार आहे.
हा, आता आज नेमकी किती फेर पळाली काय?
आज 9 फेरे पळाले.
हा, मग असं वाटलं तुम्हाला की एखाद्या फेरायला दबाव येतोय काय त्याच्यावर इतकं फेरायचं म्हणल्यावर?
दबाव तर कॉम्पिटिशन खूप होतं, दबाव तर होणारच थोडाफार.
हा, फायनलला काय असं मनात गाळमेळ होती का चालू, काय बसल नाही बसल नाही?
घालमेल नव्हती. एकदा ते फायनलला पोहोचले की फायनल करतेच, अनुभव आहे आम्हाला.
हा, तुमच्या आतापर्यंत हिच्या आठवणीतलं मैदान आहे का एखादं? आता श्वान म्हणलं, हा, काय घडलं होतं?
आठवणीतलं इंदापूर मैदान, तिथं महाराष्ट्र चॅम्पियन झालेले, हे आठवणीतलं मैदान.
हा, होय का? म्हणजे सुरुवातच तशी झाली का की बारकी असताना घेतली होती तुम्ही?
नाही, 2 वर्षाची तेव्हा घेतलं, 18 महिन्याची होती तेव्हा घेतलं.
हा हा, तिथं सुरुवात.
2.5 लाख रुपये देऊन.
आता घरी डाईट बीट काय असतो हिला?
डाएट काय नाही, चिकन भाकरी, दही, अंडी एवढं.
हा, आणि व्यायाम?
व्यायाम 5 किलोमीटर सकाळी.
पांढरा तालुका मान जिल्हा सातारा.
तर आज ही थार जिंकल्या तर काय सांगाल त्याच्याबद्दल जरा दोन शब्द आधी?
काय आता आनंद, त्या थारचं काय लक्षात नव्हतं आमचं.
काय तुमचं होतं का डोक्यात असं काय? हा
आमचं फक्त होतं आपलं 10 मध्ये पहिले राहावं.
हा, मग कसं काय नियोजन किंवा काय प्रॅक्टिस बिक्टिस त्याच्याकडनं कशी काय घेतली होती?
प्रॅक्टिस आहे दररोज 5 किलोमीटर आहे सकाळचा.
हा हा.